जय जिजाऊ, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो, मी मनीषा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गाजराची भाजी कशी बनवायची. त्यासाठी आपण तीन चार गाजर बारीक चिरून घेतले आहे. गाजर बारीक चिरून घेतल्यानंतर त्यासाठी आपण साहित्य घेतले आहे शेंगदाणे, लसूण, खोबरे, जिरे, मोहरी, मिरची पावडर, मसाला, मीठ. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आपण गॅसवरती पातेले गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरीची तडतडीत फोडणी द्यायची आहे. ती फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये खोबरे, लसूण टाकून ते व्यवस्थित गोल्डन करून घ्यायचे आहे. त्यामध्ये नंतर हळद पावडर, मिरची पावडर, मसाला टाकून गाजर टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. त्याला व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत येईपर्यंत परतू द्यायचे आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून पाणी टाकून व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, आपली भाजी खूप छान पद्धतीने तयार होत आहे. पाणी टाकून शेंगदाणे टाकून ती खूप छान पद्धतीने उकळलेली आहे. ही अशी भाजी तुम्हीही करून बघा, खूप छान लागते. भाजी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.